ओढ तुझ्या प्रेमाचे भाग 5. मॅडम म्हणाल्या, मनवाताई खूप जीव लावतात मुलांना. जेव्हा पण येतात तेव्हा मुलांच्या चेहऱ्यांवर हसू आणतात. खूप छान छान गोष्टी शिकवतात मुलांना. त्यांना सुट्टी सुट्टी कसली की पूर्ण दिवस घालवतात. रोहित त्यांच्या गाडीतून खूप साऱ्या चॉकलेट्स घेऊन येतो आणि त्या सर्व लहान मुलांना देऊन त्यांच्यासोबत फ्रेंडशिप करतो. मनवा इतक्या चॉकलेट बघून मनवा म्हणाली, इतक्या चॉकलेट्स कधी घेतल्या तुम्ही? रोहित हसून, तुझ्यासाठी घेतल्या होत्या. सर्व लहान मुले खेळण्यासाठी हट्ट करतात तसे मनवा आणि रोहित खेळायला तयार होतात. एक लहान मुलांच्या डोक्यांवर पट्टी बांधून तो सर्वांना पकडत असतो. तो एका मुलीला पकडतो. परी म्हणाली चिडून, मी नाही देणार डे, दरवेळेस तू मलाच का आऊट करतोस? दादू म्हणाला, मी देतो डे, तू माझी फ्रेंड्स आहेस ना. सर्वांनी सोबत खेळून रोहितला पण मज्जा येत असती. मनवावर डे येतो. मनवा डोळ्यांना पट्टी बांधून मुलांना पकडायला जाते तर दिसत नसल्याने ती एका झाडाला धडकणार तोच रोहित तिच्या पुढे येतो. ती रोहितला पकडते तेव्हाच एक लहान मुलगाचा धक्का तिला लागतो. तशी ती रोहितच्या अंगावर धडकते आणि रोहित मागच्या खांबाला टेकतो. मनवा डोळ्यांवरची पट्टी खाली करते. रोहितच्या जवळ गेल्यामुळं तिला खूप धडधडायला लागतं. रोहित म्हणाला, तू ठीक आहेस ना? मनवा म्हणाली, हो. तुम्ही आऊट झाले ना दादा, मागून मुले ओरडतात. मनवा म्हणाली तशी स्वतःला आवरत, बस बेटा, आता आम्हाला जायचं आहे, आपण नंतर खेळू ना. परी म्हणाली, नको ना जाऊ दीदी आम्हाला सोडून. मनवा म्हणाली गुडघ्यावर बसून, बेटा मी नेक्स्ट संडेला येते ना, मग आपण खूप सारी मस्ती करू. मुलगी म्हणाली, पण हे दादा नाही ना येणार. रोहित, मी नंतर कधीतरी येणार, प्रॉमिस. मनवा आणि रोहित सर्वांना बाय बोलून निघून जातात. रोहित म्हणाला, thank you. मनवा म्हणाली, का? रोहित बोलला, खूप छान वाटले या मुलांसोबत टाईम स्पेंड करून. मनवा म्हणाली, खरंच का? मला कधी एकटं वाटलं की मी यांच्यासोबत टाईम स्पेंड करायला येत असते. रोहित मनवाला हॉस्टेलमध्ये ड्रॉप करतो. रोहित म्हणाला, bye Manva and take care. Manva म्हणाली, बाय, टेक केअर टू. एक बोलू का? रोहित म्हणाला, बोल ना. मनवा म्हणाली, इतक्या रात्री जाऊ का पुण्याला? उद्या सकाळी जा ना. रोहित म्हणाला, हो. मनवा रूममध्ये घेऊन दादूला हग करते आणि तिथे जे जे झाले ते सर्व सांगते. वेदू म्हणाली, मनवा अगं किती आनंदाने सर्व सांगतेस, किती खुश दिसतेस, इतकं मनमोकळेपणाने तू कधीच बोलली नाही.
मनवा म्हणाली, हो गं, मी खरंच खूप एन्जॉय केलेला आहे गं, अगदी मनापासून. वेदू म्हणाली, अशीच राहा नेहमी. मनवाला राहून राहून रोहितसोबत घालवलेले दिवस आठवत होते. रोहित पण हॉस्टेलमध्ये रूम बुक करत असतो. रोहित म्हणाला, Manva, I miss you and love you so much. तिला आठवण करून तो पण झोपी जातो. काही दिवस असेच जातात. आता रोहित मधमधून मनवाला कॉल करत असते. मनवा पण त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलायला लागली होती. वेदू रोहितला कॉल करते. वेदू म्हणाली, हाय जिजू. रोहित म्हणाला, हाय, आज कशी काय माझी आठवण काढली? वेदू म्हणाली, तुमच्या कामाची गोष्ट सांगायची आहे. रोहित म्हणाला, काय? वेदू म्हणाली, आमच्या कॉलेजमध्ये ॲन्युअल फंक्शन आहे, तर मनवा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण पार्टिसिपेट करते आहे आणि मी पण. रोहित बोलला, कधी आहे? वेदू म्हणाली, या शनिवारी, पण एक प्रॉब्लेम आहे, बाहेरचे not allowed. Rohit म्हणाला, ओके, मी बघतो, तू मला डिटेल्स सेंड कर. By the way, thank you my dear साली. वेदू म्हणाली, बाय. रोहित म्हणाला, बाय. ॲन्युअल फंक्शनच्या दिवशी वेदू आणि मनवा तयारी करून बॅक स्टेजला जातात. वेदू मनवाच्या गुपचूप रोहितला कॉल करते. वेदू म्हणाली, हॅलो जिजू, कुठे आहात? एंट्री मिळाली का तुम्हाला कॉलेजमध्ये? Rohit, don't worry my dear साली, मी ऑलरेडी पोचलो आहे. वेदू म्हणाली, you are the great. मनवाला येताना बघून वेदू बाय बोलून फोन कट करते. फंक्शन सुरू होतो. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात येते. नंतर फंक्शनला सुरुवात होते. एक एक गाणं परफॉर्मन्स होत असते, पण रोहितचे मन लागत नाही. त्याला मनवाचा डान्स बघायचा असतो. नंतर वेदूचे नाव अनाऊन्स होते. वेदू आणि तिची एक फ्रेंडसोबत डान्स परफॉर्मन्स होतो. रोहित त्यांचा डान्स एन्जॉय करतो, पण एक जण वेदूला बघण्यात इतका गुंग असतो की त्याला आजूबाजूचे सर्व विसरून जातो. रोहित त्याला धक्का मारून विचारतो. रोहित म्हणाला, चैतन्य काय बघ? चैतन्य म्हणाला, लव्ह ॲट फर्स्ट साईट, आणि वेदूकडे बोट दाखवतो. रोहित म्हणाला, ती वेदू आहे, मनवाची बेस्टी. चैतन्य रोहितला मिठी मारतो. वेदू खूप छान डान्स करत असते. ती पूर्ण सॉन्ग एन्जॉय करून डान्स करत असते. त्यानंतर डान्स संपतो तसा सर्वजणी हॉलमध्ये टाळ्यांचा आवाजाने घुमू लागतो. त्यानंतर अजून काही डान्स होतात. आकर आता लास्ट अँड बेस्ट डान्स आपल्यासाठी, जी आपल्या कॉलेजची टॉपर आहेच, पण खूप छान डान्सर पण आहे. So please welcome Miss Manva Bhosale. Manva जसे डान्स सुरू करते तसं रोहित तर तिला डोळ्यांच्या पापण्या न हलवता शॉक होऊन डान्स बघत असतो. मनवाचे स्टेप, तिचे एक्सप्रेशन, रोहित फक्त वेडा व्हायचा बाकी असतो. तिचा डान्स संपतो तसा वन्स मोरचा आवाज ऐकून येतो. प्रोग्राम संपल्यावर कॉलेजचे हेड आणि पाहुणे मनवाचं कौतुक करतात. मंगेश पांडे, मनवा आणि वेदू खूप छान परफॉर्मन्स होतात. Keep it up. तेवढ्यातच रोहित आणि चैतन्य तिथे येतात. मनवा रोहितला बघून शॉकच होते. मंगेश पांडे चैतन्यकडे बघून, he is my son Chaitanya Pande. Chaitanya म्हणाला, हॅलो. वेदू आणि मनवा हॅलो. रोहित म्हणाला, हॅलो मनवा अँड वेदू. मंगेश पांडे, तू ओळखतो यांना? रोहित म्हणाला, मनवा जिजूंची बहीण आहे. मंगेश पांडे म्हणाला, हम्म, आणि हसतात आणि कॉलेजचे हेडसोबत निघून जातात. सर्व जायला वळतात. वेदू रोहितचा हात थांबवतो. वेदू म्हणाली, जिजू you are the great, आणि रोहितला ताडी देते. पण तुम्ही येथे कसे काय? रोहित म्हणाला, चैतन्य माझा फ्रेंड आहे. मनवा म्हणाली, मागे वळून पाहते. वेदू चल चेंज करून घेऊ. रोहित म्हणाला, मनवा खूप छान डान्स करतेस तू. मनवा म्हणाले, thank you. चैतन्य म्हणाला, बाहेर जेवणासाठी जायचं का आपण? मनवा म्हणाले, नको, नंतर कधीतरी. रोहित म्हणाला, चल ना प्लीज, नंतर आम्ही सोडू तुम्हाला हॉस्टेलमध्ये. मनवा आणि वेदू एकमेकांकडे बघत असतात. वेदू डोळ्यांनी चल म्हणते. मनवा म्हणाली, ओके, आलोच आम्ही चेंज करून. रोहित म्हणाला वेदूला डोळ्यांनी thank you. Vedu आणि मनवा चेंज करून येतात आणि बाहेर जेवणासाठी सर्व निघतात. गाडीत वेदू, रोहित आणि चैतन्य बोलत असतात, पण मनवा खूप थकल्यामुळे काहीच बोलत नाही. मनवा आणि वेदू गाडीतून उतरल्यावर हॉटेल बघतच राहते. हॉटेल 7 स्टार असते. त्यांना असं बघून चैतन्य म्हणाला, काही प्रॉब्लेम आहे का? वेदू म्हणाली, नाही तसं नाही. रोहित म्हणाला, चला तुम्हाला आमचं हॉटेल दाखवतो. मनवा आणि वेदू शॉक होऊन बघतच राहतात. रोहित त्यांच्यासमोर हात हलवून रोहित म्हणाला, चला भूक नाही लागली का? ते सर्व एका जागी बसतात, थोडे गप्पा करतात. रोहितला फोन येतो तर तो फोन घेऊन बाजूला जाऊन बोलू लागतो. थोडा वेळ बोलून वापस येतो तर वेदू आणि चैतन्य बोलत असतात आणि मनवा टेबलवर डोके ठेवून झोपलेली असते. रोहित वेदू मनवाकडे दाखवून, काय झालं? वेदू म्हणाले, थकली आहे ती खूप. दिवसभर कॉलेज, संध्याकाळी डान्स प्रॅक्टिस आणि रात्रभर अभ्यास. काल रात्री फक्त एकच तास झोपली. रोहित म्हणाला, ती अजिबात काळजी घेत नाही ना तिची. वेदू म्हणाली, हट्टी आहे, ऐकत नाही, पण आता तू आहेस ना, आणि हसू लागते. चैतन्य म्हणाला, ऑर्डर देऊ का जेवायची? रोहित म्हणाला, थांब मनवाला उठवतो. वेदू तिला उठवण्याला जाते तोपर्यंत रोहित तिला उठवतो. मनवा एकदम घाबरून जागी होते. वेदू उठून तिला मिठी मारून तिला शांत करू लागते. मनवा पण वेदूला कमरेला पकडून थोडं शांत डोळे बंद करून राहते. मनवाला असं बघून रोहित आणि चैतन्य खूप घाबरतात. वेदू दोघांना डोळ्यांनी शांत राहायला सांगते. मनवा पटकन उठून बाहेर जाते. तिचा रडका चेहरा बघून रोहित पण जायला वळतो. वेदू म्हणाले, रोहित प्लीज थोडा वेळ थांब ना. रोहित म्हणाला, पण तिला काय झालं? वेदू म्हणाली, ती जेव्हा खूप थकते किंवा खूप आनंदी दुःखी असते तेव्हा तिला तिची आई सोडून गेली होती ते स्वप्नात दिसतं आणि तिला असं अचानक उठवले की ते घाबरून उठते. तिची अशी कंडिशन होते. म्हणून मी तुम्हाला फोन करून सांगितले होतं की मनवा रात्री घाबरते. रोहित खूप घाबरलेला असतो. त्याला घाबरलेलं बघून वेदू म्हणाले, घाबरू नका, तिच्या केसांवरून हात फिरवला की शांत होते ती. थोडा वेळ झाला तरी मनवा येत नाही म्हणून वेदू रोहितला पाठवते. रोहित बाहेर येतो तर मनवा एका बाकांवर बसून शून्यात नजर लावून विचार करत असते आणि तिचे डोळे त्याच काम करत असतात. रोहित तिच्या शेजारी बसतो पण तिचं लक्षच नसतं. रोहित हळूच आवाज देतो, मनवा. मनवा रोहितच्या आवाजाने भानावर येऊन डोळे पुसते. मनवा म्हणाले, हम्म. रोहित म्हणाला, सॉरी. मनवा रोहितकडे बघते. मनवा म्हणाली, तुम्ही का सॉरी बोलता? रोहित म्हणाला, तू ठीक आहे ना? प्लीज हस ना तू, अशी अजिबात चांगली दिसत नाही. मनवा थोडी नॉर्मल होत तिचे डोळे पुसत थोडी स्माईल करते. रोहित उठून बाजूला काही लहान मुले खेळत असतात त्यांच्याकडे जाऊन काहीतरी बोलतो आणि उठून बाहेर निघून जातो. मनवा रोहित आणि त्या लहान मुलांना बघत असते. एक लहान मुलगा येतो आणि तिला त्याचबरोबरचे फूल देऊन एक कागदी देतो. मनवा उघडून पाहते तर त्यात यस लिहिलेले असते. परत दुसरा मुलगा येतो, तो पण तिच्याकडे रेड पेपर देतो, त्यामध्ये पण एम लिहिलेले असते. परत एक मुलगी येते, ती पण कागद पण ऑरेंज फूल देते, त्या कागदांवर आय लिहिलेलं असतं. अजून एक मुलगी येऊन कागद आणि व्हाईट लेबल देते, त्यामध्ये एल लिहिलेलं असतं. एक मुलगा अजून एक रेड लेबल कागद मनवाला देतो, त्यात ई लिहिलेलं असते. मनवा सर्व जेरबेरा एका हातात घेऊन दुसऱ्या हाताने सर्व पेपर जोडते तर ते स्माईल बनते. रोहित पण तेथे येऊन तिला हाताने स्माईल कर म्हणून इशारा करत असतो. तसे सर्व लहान मुले स्माईल म्हणून ओरडतात. मनवाला खुदकून हसू येतं. मनवा हसताना बघून रोहितला खूप आनंद होतो. रोहित सर्व लहान मुलांना चॉकलेटी देतो. रोहितला सर्व लहान मुले मिठी मारून thank you बोलतात. रोहित मनवाच्या शेजारी बसतो. मनवा म्हणाली, thank you Rohit. Rohit म्हणाला, मला खूप भूक लागली आहे. मनवा, तू विसरली वाटतं, आपण जेवणासाठी आलो आहोत. मनवा म्हणाले, सॉरी, चला. रोहित म्हणाला, तू रडताना अजिबात चांगली नाही दिसत, अशीच हसत राहा नेहमी. मनवा एक स्माईल करून, मला भूक लागली आहे खूप जोरात, चला. दोघे हॉटेलमध्ये जातात. वेदू म्हणाले मनवाला हग करून, तू ठीक आहेस ना? मनवा म्हणाले, मानेनेच हो म्हणते, मी आलेच फ्रेश होऊन. वेदू म्हणाले, जीजू तुम्हाला कसं माहीत की मनवाला जरबेराची फुलं आवडतात? रोहित म्हणाला, एक वेळेस जीजू बोलले होते, पण कोणत्या कलरचे नाही सांगितले म्हणून. वेदू म्हणाला, म्हणून सर्व कलरचे दिले आणि हसू लागतो. क्या बात है. चैतन्य पण हसू लागतो. सर्वजण मस्त गप्पा करत जेवण करतात. रोहित आणि चैतन्य त्यांना सोडवायला हॉस्टेलमध्ये जातात.
चैतन्य म्हणाला मनवाकडे हात धरून, फ्रेंड्स. मनवा म्हणाली, का नाही? आणि हँडशेक करते. वेदूला पण तो फ्रेंड्स बनवतो. चैतन्य आणि वेदूचा नंबर घेतो आणि आपला नंबर पण देतो. चैतन्य म्हणाला, काहीही काम असेल तर नक्की कॉल करा मला. मनवा म्हणाली, हो नक्कीच. रोहित म्हणाला, मनवा एक मिनिट, आणि गाडीतून बॅग काढून देतो. मनवा म्हणाली, काय आहे हे? रोहित, पायल दिदीने दिलेले आहे. वेदू निघून जाते आणि चैतन्य गाडी काढायला निघून जातो. मनवा म्हणाली स्माईल करून, बाय रोहित. रोहित म्हणाला, बाय. मनवा जायला वळते तोच रोहित पुन्हा मनवाला आवाज देतो. मनवा रोहितकडे बघते. रोहित म्हणाला, काळजी घेत जा. थोडं मनवाकडे जाऊन हळूच, मला पण तुला अवॉर्ड देताना बघायचं आहे. मनवा म्हणाले. रोहित एवढंच बोलून शांत होतो. रोहित म्हणाला, माझे पण हे स्वप्न आहे, तुला अवॉर्ड घेताना बघायचं आहे. मनवाच्या डोळ्यातून बघून मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. मनवाचं मन भरून येतं आणि तिचे डोळे पाणावतात. हे रोहितला कळते, म्हणून तो जास्त न बोलता बाय बोलून निघून जातो. आज मनवाचं मन लागत नसते. तिच्या नजरेत समोर रोहितचा चेहरा येत असतो. त्याने हॉटेलमध्ये कसं तिच्या चेहऱ्यांवर हसू आणले होते, सोडायला आलेला तेव्हा त्याचे डोळे काहीतरी वेगळंच सांगत होते. इकडे रोहित पण मनवाचाच विचार करत असतो, पण घाबरलेला पण असतो तिची ती कंडिशन बघून. वेदूच्या मनात पण चैतन्याचा विचार चालू असतो आणि चैतन्य तर वेदूच्या प्रेमात पडलेला असतोच. मनवा म्हणाले वेदूकडे बघून, काय झाले? वेदू म्हणाले, मी चैतन्याबद्दल विचार करत होती. तू कशी काय त्याची रोहितकडे बघते फ्रेंडशिप एक्सेप्ट केली? मनवा म्हणाली, माहीत नाही ग, पण तो चांगला वाटला मुलगा आणि रोहितचा मित्र पण आहे ना. अजून एक सांगू का? वेदू म्हणाली, हम्म. मनवा म्हणाली, तो तुझ्याकडे बघत होता. वेदू म्हणाले, मला पण कळलं ग, पण तू काहीच कसं रिॲक्ट केलं नाही त्याने फ्रेंडशिपबद्दल विचारले तेव्हा पण? मनवा म्हणाले, माहीत नाही, पण मला तो वाईट नाही वाटला. या गोष्टी आता बाजूला ठेवा, आधी अभ्यास करावा लागेल. आता फक्त 3 महिने राहिलेले आहे फायनल एक्झामला. वेदू म्हणाले, हो गं माहीत आहे. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.